नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 30 डिसेंबर, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. चाळीसगावचा गाय बाजार हा खूप मोठा बाजार आहे. इथं तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटेल मित्रांनो, चांगल्या दुधावाल्या. हा बाजार दर शनिवारी बाजार भरतो मित्रांनो. बाजार 8-9 वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जाते. 2-3 वाजेपर्यंत आपल्याला बाजार पाहायला भेटतो. इकडे व्यापाऱ्यांच्या दावणी मित्रांनो, आणि इकडे काही शेतकऱ्यांच्या गाई आलेल्या असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा काय म्हणता काय नाही.
भाऊ, काय किंमत आहे गायची? 90,000 रुपये का? दुसऱ्यामध्ये का? किती दिवस बाकी तिला?
10 दिवस.
10 दिवस बाकी आहे का?
खेडेवरची गाय पातोंड्याची.
केळीवरची का पातोंड्याची?
ओढू पुढे ओढू का?
बस बस बस.
हा बाबा,
आता हो.
ही व्यापारी पैसे नाहीये. हा घरगुती काय भेटती तुम्हाला.
भाऊ नंबर सांगा.
व्यापारी 1,10,000 1,05,000 किंमत सांगाल, आपण 90च सांगतोय.
भाऊ नंबर सांगून द्या.
80 80 49 00 15.
नाव काय तुमचं?
स्वप्नील रावते.
गाभण आहे काही गिर?
हा का पण उठू का तिला?
हा, उठा उठा उठा. किती दिवस बाकी हिला?
तिला 8 दिवस.
8 दिवस बाकी आहे का?
हा, 8-10 दिवस.
किती दुसऱ्या झोप्याची का पहिल्यामध्ये?
पहिलं पहिलं.
फक्त पहिल्यामध्ये का?
चार, हो, चारच जाते.
फक्त 4 दाती का? काय किंमत हिची?
जी 81,000 रुपये सांगायचे. हा, कमी जास्त होऊन जाईल.
81 सांगायची आहे. व्यवहार कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये. तर मित्रांनो, पहिल्या वेतातली गिरगाई 81,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. फक्त 4 दाती.
कुठले आहे तुम्ही?
कोतगाव.
तुमचं नाव नंबर सांगा.
सुधाकर हिम्मत चौधरी.
नंबर सांगा तुमचा.
9975428586.
हो, चालेल. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, कमी जास्त होईल.
चालेल. काय किंमत आहे भाऊ?
हिचे 51,000 रुपये सांगायचे.
किती दिवस बाकी दिला? गाभण आहे काही?
हा, नाही.
दूध आहे का?
हा, दूध आहे.
किती आहे?
10 लिटर आहे.
5-5 लिटर दूध आहे का?
हा.
किती दिवस झाले जणायला?
एक महिना झाला जाणार.
बच्चं वारलं आहे का?
हा, बच्चा गेलं देवा घरी.
किती वेताची?
तिसऱ्या बेताची.
तिसऱ्या वेताची का?
हा.
नंबर आहे का तुमचा?
मग.
बोला.
9021 3635 3635 51.
नाव काय तुमचं?
जिबू गोपाळ.
गाव?
आडगाव.
आडगाव. चालेल.
8-8 लिटर दूध चालू आहे.
8-8 लिटर दूध चालू आहे का?
सारखा सारखा बाजूला बाजूला सारखा.
काय किंमत आहे याची?
हा, हिची 75.
किंमत किती? 75,000 आहे का?
दुसऱ्या वेळा त्याची.
मित्रांनो, फक्त दुसऱ्या वेताची काय 75,000 रुपये किंमत आहे सांगायची. 8 लिटर एका टायमाला दूध राहील. हिची किंमत किती?
हिची 70,000.
हिचे 70,000 आहे का?
हा, 7-7 लिटर दूध चालू आहे याला.
हिला 7-7 लिटर दूध चालू आहे.
खाली गोर राही.
खाली गोरा आहे. ही पहिल्यामध्ये आहे का?
ही पहिला रोय. हा, पहिला रोय. जरा आता 10-12 रुपये.
10-12 दिवस. हिची किती किंमत आहे?
हिची 80,000. दोन दात वासरी.
80. दोन दात वासरी 80,000 रुपये हिची. हिचे?
हिची 65.
हिचे 65,000 रुपये.
किती दिवस बाकी आहे अजून जाणायला?
त्याला अजून वरचे दिवस बाकी, 9 दिवस.
9 दिवस बाकी आहे का? हिची किती किंमत आहे?
कोणतीची?
हिची किंमत?
65 65.
हिची 65. हिची हो?
हिचे 10 रोज बाकी जाणार ना.
10-12 दिवस बाकी जाणायला. किंमत किती हिची?
60,000.
हिची 60,000 रुपये. प्रत्येकची व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल ना?
हा, कमी जादा होऊन जाईल ना.
तुमचं नाव, नंबर सांगा.
97 66 87 85 53.
तुमचं नाव?
शाहिद पटेल.
शहीद पटेल.
सगळे दुसऱ्या वेतातले गावडे.
सगळे दुसऱ्या वेताचे आहे. तर मित्रांनो, सगळ्या दुसऱ्या वेतातल्या गाई आहे. ही फक्त सांगायची किंमत आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये सर्व गायींची कमी जास्त होणार आहे. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. जर गाई घ्यायची असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. हो, गायची काय किंमत आहे?
50,000.
50,000 रुपये का? काय गाभ आहे काही?
हा, 3 महिन्याची.
किती महिन्याची? 3 महिन्याची गाभ आहे का? दूध पण आहे का?
दूध पण आहे चार चार.
4-4 लिटर दूध पण आहे, 3 महिन्याची. कुठले भाऊ तुम्ही?
वावळी.
वाघाडी, पातोंडा वाघाडी. नंबर आहे का तुमचा? बोला.
75582657.
किती जाब्याची?
ही तिसरी नाही बी.
तिसऱ्यामध्ये का? तर 3 महिन्याची लागण आहे मित्रांनो. 4-4 लिटर दूध पण आहे तिला. क्या कीमत है भैया गाय की?
इसके बोलने के 36,000.
बोलने के 36,000.
हाँ,
कितना दूध है इसको?
इसको दूध है 3.5 3, दोनों टाइम का 7 लीटर.
दोनों टाइम का 7 लीटर दूध है, 3-3 लीटर दूध है.
हाँ, टूप भी दी ले, टूप दी ले टूप.
कितने महीने हुए?
एक महीना हुआ टूप देने को.
ऐसा है क्या?
हाँ,
जनने को कितने दिन हुए उसको भी? वो 3 महीने हुए क्या?
जनने को 3 महीने हुए. ये भी और दूसरी.
ऐसा है क्या? इसकी क्या कीमत है?
इसके बोलने के 45,000.
45,000.
हाँ, चार चार दोनों टाइम का 8 लीटर दूध उसको.
4-4 दोन्ही टाइम का 8 लीटर दूध है क्या?
नहीं, वो बाद में करेंगे.
भाई, अपना नंबर बोलो.
9503714273.
अपना नाम?
शेख शकील, नगर जोला.
नगर जोड़ा है.
नगर जोला.
व्यापार है क्या अपना?
व्यापार है अपना.
व्यापारी. काय किंमत आहे गायची? ही ही का आपली?
ही घेतली. हा, ही आपली.
कितीला घेतली? किती?
70,000 रुपयाला.
70ला घेतली का? किती दूध वगैरे येईल?
तिला 6-6 लिटर आजी.
6-6 लिटर दूध आहे का?
7-8 दिवसाची जनलेली आहे फक्त.
7-8 दिवसाची जणलेली का?
या दोन मालक हा एक तो एक.
घेतली त्यांनी 70,000. कुठले आहे तुम्ही?
एवढे चेंज केलं, एवढे चेंज केलं. पाठी मागू.
दादा.
एकदम गरीब आहे हा.
एकदम गरीब आहे का?
शांत, बिगर भावल्याचं दूध काढा.
बिगर बावल्याचे दूध काढायचं.
70,000ला घेतली मग.
किती महिन्याची लावणी?
5 महिने.
ही 5 महिन्याची लावण आहे.
ही 5 महिन्याची लावणी.
30,000 रुपयाला घेतली आम्ही.
30,000 रुपये.
30ला घेतलेली. दूध पण आहे का हिला?
हा, 2-2 लिटर दूध आहे.
2-2 लिटर दूध पण आहे का? बरं. काय आपला दुधाचा व्यवसाय का काही?
दुधाचा व्यवसाय साहेब, दुधाचा व्यवसाय आहे ना.
दुधाचा व्यवसाय आहे का? बरं.
आई ताजी झालेली आता.
ही ताजी जणलेली आहे का?
हा, आता झालेली सकाळी.
सकाळी जणलेली आहे.
सकाळी 4ला दिलेली ती. पोटाखाली कारवळ तिच्यावाल्या.
आई 8 दिवस गेली जाणार.
हे 8 दिवस गेली का?
हा, आई 3.5 महिन्याची, 4 महिन्याची गाभण आहे.
4 महिन्याची गाभण आहे का? खानदेश टीव्ही.
ही 4 दात वासरी आहे.
ती 4 दात वासरी आहे का?
हा, आई पारोटी आहे, 4-4 लिटर दूध येईल.
4-4 लिटर दूध आहे.
हा,
पारोडीची काय किंमत आहे?
हिची 45,000 रुपये.
45,000 रुपये का? हे लावांची?
हिचे 45,000 रुपये.
हिचे पण 45.
हा, ताजी जणांचे 80 आहे.
ताजी जणलेलीची? ही ताजी जणलेलीची 80.
हा हा, ही जनावची आहे ना 90,000 आहे.
जनावचे 90,000 रुपये का?
हा
नंबर आहे सांगा तुमचा.
हा, 9890 248029.
नाव काय आपलं?
भाऊसाहेब दौलत पाटील, तांबोळ.
गाव? चालेल चालेल.
वासऱ्या आहेत सगळ्या, एकदम नव्या वासऱ्या आहेत.
हो, ही सकाळी झालेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत जा. मित्र, तुमच्याजवळ जे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील त्यामध्ये आपले चॅनलचे व्हिडिओ शेअर करत जा. तर खूप मोठा बाजार आहे मित्रांनो, चाळीसगाव गाय बाजार. इथं तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई. तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई दाखवलेल्या आहे.